श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ आणि स्वामींची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जे सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत ते खरोखरच खूप अनमोल आहेत. स्वामींची साथ भेटणं हे देखील खूप भाग्याचं काम आहे, कारण स्वामींची भक्ती करत असणारे लोक हे भाग्यवंत आहेत. साक्षात श्री स्वामी समर्थांनी त्या भक्तांची निवड केलेली असते. असा कोणीही स्वामींची भक्ती करण्यासाठी येत नसतो. त्यासाठी साक्षात स्वामींनी त्या भक्तांना बोलवावे लागते आणि त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये मग स्वामींचे चमत्कार होत असतात आणि हेच चमत्कार आपल्या चॅनलवरती शेअर होत असतात. प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये आलेले अनमोल अनुभव आपल्या चॅनलवरती सांगितले जात असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंनी आपल्या चॅनलवरती अगोदर देखील अनुभव शेअर केलेले आहेत. तर त्या ताई या विरार येथील आहे. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये जे स्वामींचे अनुभव आलेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हा ताई.
बोला ना.
हा, वेळ आहे का बोलायला?
काही सांगू शकता ना अनुभव तुम्ही?
हो हो. नाही ताई, ते मध्ये बोललेली ना माझ्या मुलाबद्दल.
नाव? हां हां नाव सांगायचंय का तुम्हाला?
हा. नाही, मी विरारला राहते म्हणून बोलली ना मध्ये दोन दोन तीन अनुभव.
हो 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 तुम्ही बोलला होता की, पण आताच्या अनुभवात तुम्हाला नाव सांगायचंय का असं मी विचारलं.
हा. नाही नाही नाही.
बरं बरं चालेल, बोला ना मग सांगा अनुभव.
आधी तरी सांगत नाहीये मी, केव्हा नंतर सांगेन.
बरं बरं चालेल.
तुम्ही बोलले का ते फोन करायला, त्या ताईंना वगैरे फोन करायला, पूजारी ताई वगैरे.
हां हां हां.
हा, मध्ये बघा मला नंबर दिलेले तुम्ही.
हो हो दिले होते. हां बोला.
मग ते मी नंबर घेतली तेव्हा माझा तो मुलगा लय भडकलेला ना, लय भांडणं करत.
हां हां.
मी काय केलं, ते स्वामींची सेवा चालू केली.
हं. हां.
हं, ते गुरुचरित्र.
गुरुचरित्राचं पारायण चालू केलं होतं का?
हा हा, रोज रात्री करते तो मी.
हां बरं बरं.
हा, नऊ ते दहा वाजेपर्यंत त्या वेळात करते.
बरं बरं किती अध्याय वाचता गुरुचरित्र?
चालते ना?
हो चा चालतं चालतं शेवटी भाव महत्त्वाचा आहे ना.
चालते ना? हा.
तुम्ही किती अध्याय वाचत होता?
तीन तीन करते ते.
स्वामी चरित्र सारामृत असेल ताई ते मग.
हा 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 हा.
बरं, बरं, बरं. हां, हां.
ते म्हणजे मोबाईलवर ऐकते, मला वाचायला नाही जमत ना.
हां, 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 हां.
हा हा, तर ते मोबाईलवर लावते मी आणि ते ऐकते, पण मी त्याच्यात मी पुढे जात नाही बाजूला.
हां. बरं, बरं. हां, हां.
आणि अकरा माळी ते जप आहे मोबाईलवर, ओम स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप आहे अकरा माळी.
हां, हां. हां. देवाच्या स्वामींच्या समोर बसून तुम्ही तीन अध्याय ऐकत होता ना?
हा हा, ते करते.
हां, हां.
आणि सात सात दिवसात होतात ते पूर्ण, तीन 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 तीन.
हो, हो, बरोबर आहे. मग ते स्वामी चरित्र सारामृत ताई.
हा, आणि काय करते, ही लोकांनी मच्छी बिच्छी केली तर मी करत नाही मग त्या दिवशी काय.
हं. हां, हां, हां.
हा, कारण ह्यांच्या घरात त्यांना भरवायला वगैरे लागते ना मच्छी वगैरे, म्हणून नाही आपण कशाला उगाच बातमी करा, आपण चांगल्यासाठीच करतो ना.
हो ना, हो ना. हां. हो ना, बरोबर आहे. हो, हो, हो.
हा, पण स्वामींचं भरपूर बाई, मी तर रोज आभार मानते त्या स्वामींचं. माझ्याकडे कागदाचा फोटो आहे त्याला, रोज आभार मानते स्वामी, तुमचे भरपूर आभार आहे.
हां, हां. नाही पण
आणि मग तो ना, हा, आम्ही रूम बघितलेला ना तर तिथे तो कॅन्सल झाला, त्याच्यातले लफडी झाली, दहा हजार भरलेले पण होते माझ्या मुलाने मी पाठवलेले.
नाही भावना. हं. हां. हां. हां.
हा, कारण भाड्याने रूम घेतो ना आम्ही दहिसरमध्ये म्हणून.
हां, हां, हां.
तर नाही मग तो ना किती ती आठ दिवस त्या बाईने आमचे पैसे वाकडत आणि रूम पण नाही दिला हो आयत्या वेळेला, पैसे माझे खायला निघालेली ती.
हां. हां. अरे बापरे! मग? मग?
हा, मग मी स्वामींच्या इकडे सांगितलं, स्वामी काय पण करा, मला रूम भेटला पाहिजे कुठे, आणि त्या बाईला पैसे द्यायचे करा, दोन गुरुवार करणार नाही.
हं. हां आणि हां आणि त्यात तुम्ही पैसे पण भरले होते ना?
हा, दोन गुरुवार करेन म्हणून सांगितलं.
हां, हां.
मग गेल्या मंगळवारी झालं आणि या गुरुवारी नंतर हे फिसकटलं परत ते.
हं. हं.
तर त्या बाईकडून त्या मुलाने पैसे वसूल केले, दिले त्या बाईने दहा हजार.
हां, हं. अरे वाह! हां. हां, हां.
नाही तर तिने मला गंडवलं असतं. मी आपल्या स्वामींना सांगितलं दोन गुरुवार करेन, माझ्या काही जास्त होत नाही, मी कामाला अशा ठिकाणी आहे तर काय मला जमत नाही, एडी वाकडी सेवा तुम्हीच मान्य करा.
हां, हां. हां, हां, हां. हां, हां. हो ना, हो ना. आणि स्वामी आपले घेतात स्वीकार करून ताई.
आणि हो, आणि बिन मागितल्याशिवाय मिळतं बाबा.
<laughs> हेच आपली भक्तीचं फळ आहे म्हणायचं.
त्याच्या बाबतीत आणि आज तो रूम आम्हाला भेटला, दुसरा रूम शिफ्टिंग झाले आम्ही.
अरे वाह! झाली तुमची इच्छा पूर्ण झाली ना मग?
हा, हो झाली झाली. मी स्वामींना बोललेली, पैसे माझ्या मुलीने पण दिले, मी पण दिले, आणि त्या मुलाने पण थोडेसे भरले.
अरे वाह!
आणि पाच हजाराला त्याला थांबला पण तो माणूस पाच हजाराला.
अरे वाह! हां, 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 हां.
आणि पाहिजे तसं त्या मुलाला भेटायला तिथे मला दहिसरमध्ये असं व्यवस्थित.
हां, हां. हं.
पण त्या दिवशी एवढा भडकलेला ना अमावस्येच्या दिवशी की काय विचारू नका.
हां, हां.
हा, मी विनाकारण सांगते.
मग अमावास्या आली ना ताई, की त्याला तारक मंत्राचं तीर्थ देत जा तुम्ही.
हा हा तारक अमावस्या दिवशी द्यायला पाहिजे नाही?
हां, मग त्याचा बदल होतोय ना मग.
पण आपण तारक मंत्र ते चालते.
हां, सकाळचं बनवायचं आणि द्यायचं किंवा मग कुठं केंद्रामध्ये गेला तर तीर्थ पण घेऊन यायचं, विभूती वगैरे त्याच्या कपाळी लावायची.
अच्छा. आणि आम्ही काय करते, गुरुवारी अगरबत्ती वगैरे करूनच बसते ना इथे, गुरुवारची करते, बाकी नाही करायला भेटत मला रात्रीचे.
हां, हां, हां. हं. हां, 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 हां. हां, हां.
तर ते मी काय बोलते, सकाळी मला जाग येते ना चार एक वाजता, मग तेव्हा आपण आंघोळ करून केलं तर अशी उपासना वगैरे तर चालते.
हां. हो, हो, चालतं ना. उलट तो तर ब्रह्ममुहूर्त आहे ना ताई. ब्रह्ममुहूर्तावर केलेली सेवा डायरेक्ट देवापर्यंत.
मला रोज जाग येते हो तीनच्या नंतर.
होय, अरे वाह! छान आहे ना मग.
मग मग मला असं वाटतं आता आंघोळ करून बसू का इकडे, पण मग तुम्ही बघितलं तर बोल.
हो, चालेल, चालेल.
हा चालते ना.
हो, चालेल. उलट ती तर सेवा डायरेक्ट देवापर्यंत पोहोचेल ताई तुमची.
आणि काय आहे ते लिखित सांगितलेलं ना तुम्हाला एक किंवा एक वेळा मी करणार म्हणून, ते माझं पूर्ण होत आलं आता, ते तारीख वगैरे लिहून ठेवले मी, म्हणजे असं तारीख माहिती पडते कॅलेंडरच वगैरे ना.
हां, हां. बरं, बरं. हां, हां, हां.
मग ते एकावन्न वेळा देवेन म्हणून सांगितलेलं
हां, हां, हां.
मी, पण जास्त झालं ना मी जास्त देते.
हं, हं, हं.
हा ते पान पानावर ना साठ वेळात होते एका पानावर,
हां, हां, हां.
मग दोन पानावर केलं ना तर असं मी बोलली तेवढे मी एकवीस पानं पूर्ण करेन एकावन्न एकावन्न वेळेचे स्वामींना.
हां, हां.
आणि दोन गुरुवार, आधी एक गुरुवार झाला, एक गुरुवार बाकी आहे. हा तर स्वामींमध्ये मी काम करतो बाकी.
बरं, बरं.
मी सकाळी स्वामींना सांगितलं, स्वामी माझं घर खाली होणार आहे, शिफ्टिंग होणार आहे, तुम्ही तिथे जायचं आहे तुम्हाला बस.
हां, हां. हां, हां.
आणि त्या माझ्या मुलाकडून सगळं करून घ्या तिथे.
हां, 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 हां.
आता तो तिथे सगळं सामान लावतोय, मला फोन आला.
अरे वाह! म्हणजे मुलाकडून करून घेतलं ना ताई दादा दा स्वामी.
हम्म. हा ते मला लय नवल वाटते.
<chuckles> अहो, आता तुम्ही स्वामींना मागावं आणि स्वामींनी पूर्ण करू नये असं होईल का ताई सांगा बरं?
नाही नाही ताई, मी एकदा एकदा एवढी वैतागते ना, पण मी काय बोलत नाही, कारण त्यांना कधी द्यायचं आहे तेव्हा देतील बघा.
तुम्ही किती देतात, देतात. हो ना, बरोबर आहे.
हा आणि आज एक फोन आला की ती रविवारी त्या मुलीची वार्ता केलेली आहे लग्नासाठी त्याच्या,
हां. हां, हां, हां.
ती रविवारी लोक सांगणारच काय ते, असं पण म्हणा.
अरे वाह!
हा ती माझ्या भाच्याची बायको बोलली.
हां, मग हां, स्वामींना मग प्रार्थना करा तुम्ही.
हम्म. हो ते करायचंय, पण बघा ना कसं. आणि हा मोबाईल बघा एवढा चालत नव्हता, ते हे बंद केलं मी, आणि पण आता बरोबर चालतोय तो.
<chuckles> हां.
जरा पण रात्रीचा बंद होत नाही, एक तास मी मोबाईल चालवते रात्री.
मग आता हां, हां.
ते पण करते.
आता
दत्ताचं ते आहे ना पारायण,
हां, हां.
चौदावा अध्याय
हां, गुरुचरित्रातील.
गुरुचरित्र
हं, हं.
दत्ताचं ते.
हां, हां.
हा ऐकते मी. ते बोलतात ना बायकांनी करायचं नाही, पण ते ऐकायला काय हरकत आहे.
हां, हां, हां. करतात, करतात. हो, हो, चालतं.
हा
ऐकलं तरी चालतं, पण खूप स्वामी सेवेकरी असे आहेत की अ, ते अ, करतात गुरुचरित्राचं पारायण वगैरे.
करतात हो, याच्यामध्ये बघते ना मी, तर ते बोलतात ना करतात.
हां, करतात. कारण तो हां, म्हणतात की दिंडोरी प्रणीत हां, दिंडोरी प्रणीत गुरुचरित्र केलं मराठीतून तरी चालतं. पण खूप स्वामी सेवेकरी असे आहेत की ते अ, संस्कृतमधलं पण गुरुचरित्राचं पारायण करतात.
हा हा चौदाव्या अध्यायामध्ये दत्त जयंती होती ना, तेव्हा त्याच्यात आलेलं की तुम्हाला काय करायला नाही भेटलं, चौदावा अध्याय तुम्ही हे करा म्हणून.
हां. हां, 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 हां.
हा मग तो मी रोज रात्री करते, तो एक करते, बारा माळी जपते, ऐकते, करत नाही.
हां, हां. अकरा माळे, अकरा माळे.
अकरा माळी ते जप आहे ना, त्याच्यात लिहून दिलेले आहे, श्री ओम स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ आणि जय जय स्वामी समर्थ, असं ते.
हां, हां, हां. हां, हां, हां. हां, हां. हां, हां, हां.
मग तो अर्धा तास तो असतो जप.
अरे वाह! खूप हां, हां.
तारक मंत्र वीस
तारक मंत्र अकरा वेळा म्हणता का?
हा वीस. आता अनुदादा पूर्वाच आहे ना त्याच्यात ते एक, आणि एक मागे तुम्ही मला सांगितलेलं ते दुसरं आहे ते एक, म्हणजे दोघातलं कुठलं तरी ऐकते मी, ते म्हणजे बोलते, मला येते आता.
हां, हां. हां, हां. हं. हां, हां, हां. हां, हां. अरे वाह!
<laughs> पाठांतर झालं.
छान झालं ना मग. हां, सतत ऐकल्याने पाठांतर होतच ना ओ ताई.
होते होते पण हे बाकी अकरा माळी जप वगैरे होतो बरोबर.
हं. हां, हां.
तर मला तेच प्रश्न आहे, मी सकाळी लवकर जाग येते तर सकाळी चार वाजल्यापासून जाग, तर करू तरी काय एवढा वेळ.
हां, आंघोळ व आंघोळ वगैरे झाली ना ताई, की सेवा केली तरी चालते. ब्रह्ममुहूर्त आहे उलट तो तर ताई.
हा हा मुहूर्तावर ना.
तो ब्रह्ममुहूर्त आहे. त्या मुहूर्तावर केलेली सेवा खूप म्हणजे लवकर फळ देणारी सेवा असते ताई ती.
माझ्या माझ्या मनात काय झालेलं, सकाळी कोण उठत नाही ना इतकं, आपण उठून आंघोळ बिंघोळ करायची आणि आपलं काम करून घ्यायचं.
हां, हां. हां.
सात वाजले ही लोक उठत नाहीत.
हां, हां, हां. चालतंय ना, खूप छान आहे.
तरी आपल्याला का. हा आणि रूम मी काही साफ रात्री करून घेते ना, पोचा वगैरे मारून, मग तिथे काय मीच असते एकटी आणि ती म्हातारी पलंगवर असते, तिला काय हात नाही लावायचं काय नाही, सात वाजल्याशिवाय तिला उठवायचीच नाही.
हां, हां. हां, हां, हां. हं, हं, हं. हां.
पण हे भरपूर मला स्वामींची ना, मी बोलते भरपूर, मी स्वामींना तेवढं पण बोलली, तुम्ही आहात ना म्हणून मी आहे ना, तर मी कधीच गेली असती वर.
<chuckles> अहो तो आधार आहे स्वामींचा.
<laughs> मला भरपूर, आणि आमच्या आईपासून आहे ना आमचं चालू स्वामींचं हे.
मग तुम्ही तुम्ही एवढ्या दिवसाचे स्वामी सेवेकरी आहात, मग स्वामी तुम्हाला कसे सोडतील सांगा बरं ताई?
हा मला कधी नाही, पण मी मंदिरात गेली आणि इकडे कामाला दिलं ना काम, म्हणून मी किती त्रास झाला तरी काम नाही सोडत, पण स्वामींनी दिलेलं आहे ना ते.
हां, हां. हो ना, हो ना.
मग तसं आपण त्रास झाला तरी चालेल आपल्याला. मग माझं हे करतो.
हो ना, ते आपल्याला म्हणजे मानव जन्म आहे, एवढा तेवढा त्रास होणारच ताई.
हा, कारण की ते असतेच हो थोडंफार आपले भोग पण असतात, काय ते भोगावंच लागतात.
कारण हं. भोग पण असतात मग देवाला तर भोग कुठे सुटलेत सांगा बरं?
ते तर आहेच ना.
हां, देवाने पण जेव्हा जन्म घेतला तेव्हा त्रास सहन केलाच की मग आपल्या वाट्याला काय येणार नाही.
हा. हो, आपलं काय माणूस शेवट.
हो ना.
तेच मी बोलली व्यवस्थित माझं सगळं होऊ दे बाबा. मी स्वामींना बोलली माझ्या पोरग्याला घेऊन तिकडे तुमचं दर्शन करायला ये.
हां, हां, हां.
<laughs> आता रूमचं झालेलं आहे, आता बघूया पुढली गोष्ट.
हां, हां. हो, हो.
कारण वय वाढत जातं ना मुलांचं, मुलांना पण टेन्शन येते ना ताई, म्हणून तो कधी कधी माझ्यावर भडकतो.
हं. हां, हां, हां. नाही असू द्या, स्वामींची साथ आहे ना, त्याच्या स्वभावात पण बदल होईल ताई.
हा, हे होत नाही. पण पण थोडा थोडा ना तो पण स्वामींचं नाव घेतो.
अरे वाह! छान आहे ना मग.
हा, ते पूजा वगैरे करतो ना स्वामींचं, तो जरा तरी बत्ती बित्ती लावतो असा.
हं. हां, हां, हां.
हा, मी गेल्यावर मग फुलं वगैरे घालते सगळं.
हां, हां, हां.
पण तो पण हल्ली हल्ली ना ते स्वामींच्या हे नाव घेतो तोंडात. त्याला सांगितलं ना तर त्याला बोलायला मला भीती वाटते, पटकन काय बोलला नाही, अपमान केला तर स्वामींचं मला नाही आवडत.
हं, हं. हां, हां, हां. नाही त्याची तो नाव त्याची तो नाव घेत असला तर घेऊ द्या.
म्हणून आपण कसं
उगाच तुम्ही काय बोलू नका त्याला.
मी ते स्वामींना बोलली, त्याच्यात एवढ्यात मध्ये तो चालवायचा ना एवढा की माझं काय ऐकूनच घेत नव्हता.
हां. हां, हां.
मी स्वामींना बोलली जा आणि त्याच्या तोंडावर निशाणा ठेवा स्वामी मला काय सांग.
तुम्ही हां, हां. तुम्हीच स्वामींना म्हणायचं घ्या त्याला सेवेमध्ये.
हो हो, आणि त्याला तुम्ही घ्या आता सेवेमध्ये तुमची काय ते.
हं. हां, हां, हां.
पण बघा ना आता एवढा रूम खाली केला त्यांनी, तिकडून इकडे आणलं विरारवरून सामान.
हो ना, हो ना.
आता ती माझी एक भाच्याची बायकोला घेतलं आणि एक पोरगी आली, सगळे दोघं सामान लावतात.
हां.
मला फोन केला त्यांनी, म्हणून मला बांधणी लावायची, मला सगळं सामान बांधणीतलं कुठे आहे हे सांग.
हां, हां, हां. हां, हां, हां. हं, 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 हं.
म्हणजे तो सगळं सेटिंग करतो देवाच्या कृपेने होऊ दे बाबा.
हो, हो, हो. स्वामी हां, स्वामींचीच लीला आहे ना हो.
मी हा स्वामी तर हो.
तुम्ही
<laughs> आपण त्या मोबाईलवरून मला आश्चर्य वाटतं.
<chuckles> अहो अनुभव तुम्ही शेअर करताय ताई.
<laughs>
अनुभव शेअर करताना मोबाईल कसा बंद पडेल सांगा बरं?
तेव्हा पण नाही आणि रात्री पण नाही.
हां, हां.
हा, रात्री दीड तास माझा मोबाईल चालू असतो.
तर का तुम्ही हां, हां. तुम्ही स्वामींना प्रार्थना करावी आणि स्वामींनी ती इच्छा पूर्ण करू नये असं होईल का सांगा बरं?
हा, बरं बाबा, आम्ही तेच तुम्हाला बोलले, स्वामी तुम्ही आहात ना तर मी आहे बाबा, नाही तर कोण नाही, कोण नाही, आधारच नाही कोणाचा बोललं.
हो ना, हो ना. हो. हो ना.
तुम्हालाच काय ते बघायचं. पोरग्याचं लग्न झालं की मी आपली मोकळी झाली, मग तुम्ही मला बोलवलं तरी चालेल बोल.
हां, हां, हां. हं, हं, हं. नाही लवकर करतील.
असं नाही पण मग ते हा असं ऐकलं तर चालते ना आपल्याला, काय बोलायला मला काही जास्त वाचायला वगैरे जमत नाही ना.
लव हो, हो, हो. नाही, नाही काही हरकत नाही ताई. वाचलं आणि ऐकलं तरी पण तो भाव महत्त्वाचा असतो ताई. तुम्ही किती श्रद्धेने ऐकताय ते महत्त्वाचं असतं ना.
हा हा मग एक तास माझ्याकडे इथे कोण नसतं आणि मी बारका फोन येतो बंद करून ठेवते.
हं. हां, हां. हां, हां.
कोणाचा आला तर त्या पोरग्याचाच फोन येतो, तो उचलते मी.
हां, हां.
नाही तर मी सगळ्यांना सांगितलेलं मला रात्री तुम्ही फोन करायचे नाही, कारण झोप लागत नाही मला फोन केले ना कोणी, टेन्शन नाही.
हं, हं. हां, हां, हां.
तेच मी स्वामी पण स्वामी बोलतात स्वामी करतोय सगळे आणि ही जास्त टेन्शन करत बसते.
<chuckles> नाही, स्वामी आहेत ना पाठीशी, काही घाबरायची गरज नाही.
<laughs> हो काय नाही काय नाही, पण व्यवस्थित माझं करून घेतला त्याने.
हां, हां, हां.
हा बघा आता एक हप्त्यामध्ये आता दुसऱ्या गुरुवारपर्यंत माझ्या रूमचं पण झालं काम.
हां, हां. अरे वाह! छान छान.
मेहनत करतो आपण, पैसे भरतो, पण तेवढंच मिळायला पण लागतं ना व्यवस्थित.
हो ना, हो ना. हो.
आणि व्यवस्थित मिळायला तिथे आमच्या आजूची बाजूची माणसं पण आहेत ओळखीची वगैरे असं.
हं, हं, हं.
म्हणून मी स्वामींचं बाई मला तर लय भारी वाटत स्वामी करतात. <laughs> मी रोज त्यांचे आभार मानते रोज.
<chuckles> अहो स्वामी आहेतच तसे ताई.
आ
स्वामी आहेतच तसे म्हटलं.
हो मी रोज आभार मानते त्यांचे <laughs> की मग स्वामी तुम्ही आहात म्हणून ते सगळं आहे ना.
हं, हं, हं. चालेल. हो ना, हो ना, हो ना.
तेच मी त्याच्यासाठीच फोन केला. ते वाचलं नाही ना तर मला ते ऐकलं तर चालेल ना, आणि सकाळी करू का असं विचारायचं होतं म्हणून.
हां, हां. हां, नाही केलं तरी चालतंय, उलट ब्रह्ममुहूर्त आहे ताई.
माझी
तुम्ही बिनधास्त काय पाहिजे एवढी सेवा करा, ऐका, तुम्हाला शक्य होईल तेवढं.
हा हो
हं, चालेल ताई, खूप सुंदर अनुभव आहे.
नाही मंदिर मंदिर मंदिरात जाते मी गुरुवारची.
हां, हां. हां, हां.
हा पण मी ते आता त्या पोरग्याच्या याच्यावरून माझा विचार आहे ते दत्ताच्या मंदिरात जाऊन अगरबत्ती, पण ते दत्ताचं मंदिर लागते ते इथे जवळ नाही आहे ना मंदिर.
हां, हां, हां.
आणि कामावरून करते तरी मला पूर्ण पावते सेवा.
हां, हां, हां. नाही पावते.
हो ना.
शेवटी कसं भाव महत्त्वाचा आहे ना.
हम्म.
भावना महत्त्वाच्या आहे आणि महत्त्वाचं म्हणजे भक्ताने देवाकडे जावं असं पण नसतं काय, देव पण भक्ताच्या शोधात येत असतात ताई.
हा मग काय नाही, आपण पण त्यांना हे दिलं पाहिजे ना, त्यांचं सेवा कराल तर मेवा भेटतो ना आपल्याला.
हं. हो ना, पण तेवढा म्हणजे देवाला आपल्या घरी बोलावणं तेवढं सोपं नाही ताई. त्याच्यासाठी तेवढा विश्वास, श्रद्धा पण पाहिजे ना देवावरती, तरच देव येणार आपल्या घरी.
हो हो. हा बरोबर. हा मग हा
नाहीतर असंच कुणाच्याही घरी कसे जातील सांगा बरं?
नाही नाही नाही. आता मी ते त्या दिवशी माझं रूमचं झालं ना, नाही फिसकटलं ना ते रूमचं काम झालं, तर मी स्वामींना बोलली, स्वामी आता तुम्हीच बघा काय ते, मला रूम पाहिजे सोडून द्या, कुठे माझा मुलगा जाईल तिथे त्याला रूम चांगला वाटू द्या.
मग? हं, हं. हां, हां, हां. हां, हां. मग
चांगल्याच जागेवर दिलाय, चांगल्या एरियामध्ये दिलाय.
हां, हां. केली इच्छा पूर्ण तुमची स्वामींनी.
हा असं. हो भरपूर.
आणि त्याचबरोबर मुलाकडून
मी रोज आभार मानते सकाळी उठून त्यांचे रोज.
हां, हां. मुलाकडून पण करून घेतलं तुमची जशी इच्छा होती तशी.
हा हो करून घेतात आणि कळायला पाहिजे, त्यांचं पण सवय पडायला पाहिजे.
हं, हं. हो ना.
त्याची बोलले इच्छा त्यालाच ते करू द्या सगळं, त्यालाच इच्छा आहे ना दहिसरमध्ये रूम पाहिजे मला भाड्याने असं पण.
हो ना, हो ना. आणि आता तुम्ही स्वामींना हीच प्रार्थना करत राहा की त्याला तुमच्या सेवेमध्ये घ्या.
हा, तेच मी सांगणार आहे स्वामींना आता. माझा उद्याचा गुरुवार होऊ दे, एक गुरुवार बाकी आहे ना, तो करणार.
हं, हं, हं.
आणि मग आपले चांगलं स्वामींना सांगणार, आता बाबा स्वामी याच्या पाठी मला पडायचं आहे, तुम्ही त्याच्यात त्याला करून घ्या सगळं तुमच्या. आणि करतो पण तो. हा, आता बोलली ना, पहिला कसं लय राग करायचा, आता नाही करत.
हां, हां. हां, हां, हां. हं, हं, हं.
हा, ते बोलले बोलते मुलगी करते म्हणून तो म्हणलं ते नाही करत, पहिल्यापासून आहे. आणि स्वामींचा फोटो आमच्याकडे पहिल्यापासून आहे.
हो ना, हो ना. आणि
आणि पण एवढं काय आपल्याला अनुभव नाही आणि एवढं कधी करायचं हे नाही ना.
हां, हां.
माझे मिस्टर होते त्या एक एक तास आम्ही पूजा करायचो घरात सगळे विठ्ठल रुक्माईचे सगळ्यांचे फोटो असे.
हां, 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 हां.
ते कोण कोण सांगतात का स्वामींची पूजा केली तर दुसरे फोटो नाही ठेवायचे काय?
नाही, नाही, तसं काय नसतं. स्वामींनी प्रत्येक देवाचं रूप धारण केलंय ताई.
हा, काय विठ्ठल रुक्माईचे वगैरे ते बैठकीला जातात ना, ते ठेवत नाहीत ते लोक.
त्याच्यामुळे नाही. हां, हां. नाही, त्यांचं काही का असेना, त्याचं काय आपल्याला नाही. पण ताई स्वामींनी विठ्ठलाचं रूप धारण केलंय, महादेवाचं केलंय, कितीतरी रूप स्वामींनी भगवान श्री हो ना, हो ना.
शंकराचं पण आहे. हो हो.
गणपतीचं सुद्धा रूप धारण केलंय त्यांनी.
हा, सगळीकडे.
मग त्यांनी जर असं सांगितलं असतं की मी जिथं जाईल तिथं बाकीचे देव काढून टाका, तर त्यांनी रूप धारण केली असती का सांगा बरं?
हा हा. हो, ते पण आहे ना. आणि आपली कुलस्वामी पण पाहिजे ना हो.
हो ना. आणि आता तर नवरात्रीमध्ये तर नऊ रूप स्वामींनी धारण केली.
बरोबर आपण. हो हो हो. <laughs> नऊ नऊ रूप केलेले.
मग स्वामी आईचं पण रूप आहे ना.
हा, आपण काहीच नाही हो, तेच आपल्या आई म्हणून समजून मी सगळं करते त्यांचं.
हो ना, हो.
हं. वेडीवाकडी सेवा मी त्यांना सांगते, कशी वेडीवाकडी आहे तशी करून घ्या स्वामी. पण मी मंदिरात गेली ना तर मी दान वगैरे असं म्हणजे पेटीत वगैरे आपलं हे नाही असेल तसं मी ठेवून येते तिकडे केळी वगैरे.
हां. हं. हां, हां, हां. नाही, काय सुद्धा मनामध्ये शंका आणायची नाही ताई. आपली जपा होईल एवढी भक्ती करत राहायचं.
हा, आणि कसं मी कसं कळकळीने करते ना रात्री, माझा एवढा वेळ आहे, नऊ वाजता आटपलंच पाहिजे मला सगळं काम घरातलं.
हं. हां, हां.
आणि नऊ साडेनऊ सव्वा नऊला बसलंच पाहिजे मला, असं मला नाही तर मला ते ना कळकळ लागते मग ती, अरे एवढा वेळ झाला मी अजून केलं नाही, मी एवढा वेळ झाला मी बसली नाही आहे असं.
हां. हां, हां. हां.
हा, म्हणजे ते माझ्या मनात असतं, मग ती झोप पण नाही येत.
मनात म्हणजे ते स्वामी हां, स्वामी करून घेणारे आहेत ना हो.
हा, मग आणि बघा ना, माझे एवढे पाय दुखत होते, मी इंजेक्शन घ्यायची सहा सहा महिन्यांनी जाऊन, पण आता मी एक इंजेक्शन घेत नाही, मांडी घालून बसते मी एक तास.
त्यांना हां, हां. अरे वाह!
हम्म, खुर्चीवर पण नाही, मला मला आवडत नाही ते खुर्चीवर बसायला.
हां, हां, हां. हां, हां.
हा, आणि लिखाण करायला पण मी खाली बसते.
हां, हां, हां. अरे वाह! छान आहे ना मग स्वामी करून घेतायत.
हा, मग हो, करून अजून घेतील ना तरी अजून द्यायला तयार आहे, पण मी बघते नवीन नवीन येतात तेवढं मग करते.
हां, हां, हां.
<laughs> आणि स्वामींची कृपा एवढी
नाही स्वामींना ज्याच्याकडून जेवढी भक्ती करून घ्यायची आहे तेवढी करूनच घेतात ताई.
अशी घेतात घेतात हा, आणि ते बरोबर घेतात बघा खरंच.
हो ना. हो ना.
त्यांचं एक कृपा असतं. मी बाबा ते पोटी ठेवलं, आता मी आणणार आहे दुसरं जाऊन. मला तेच आहे, मला घरी गेल्या मला स्वामींचा फोटो वगैरे तर तो लावणार आहे मंदिर वगैरे.
हं. हं, हं, हं.
हं. बोलत होता स्वामींचा फोटो काढू नकोस मम्मी, मी घेऊन जाईल तेव्हा काढेन.
हं.
मग त्याने येईपर्यंत काढला नव्हता तो.
हां, हां. हां, हां, हां.
तेवढ्याच त्याला बुद्धी असू दे <laughs> की नाही.
हो, हो, हो.
आणि हो स्वामी तेवढं.
येणार, येणार. तो थोडं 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 स्वामींची भक्ती करतोय ना, म्हणजे स्वामींचं पण नियोजन काय असेल ना त्याला भक्तीमध्ये घेण्याचं.
हो हा हा. आणि नाव घेतो तोंडात ना.
त्याच्यामुळे हां, हां.
म्हणजे मी घरी गेलेली ना तेव्हा वरती मीटिंग मध्ये गेलेला आणि आला ना खाली तर स्वामी
हं. हॅलो.
श्री स्वामी समर्थ. हा, स्वामींचं नाव तोंडात होतं.
हां. हां, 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 हां. मग छान आहे, घेतायत स्वामी त्याला भक्तीमध्ये पण.
श्री स्वामी समर्थ. घेतील घेतील ना.
हं, घेणार शंभर टक्के घेणार ताई.
हा हा, घेऊ दे बाबा तेवढाच आशीर्वाद सगळ्यांना, तुम्हाला लोकांना पण भेटू दे.
हं.
आणि तुम्ही पण स्वामींना सांगा जरा.
हो, हो.
काय हालत खराब होती हो माझी, एवढी खराब होती हालत की विचारायला नको.
हां, हां. नाही घेतील की स्वामी, नका टेन्शन घेऊ. स्वामींवर द्यायचं सोडून ताई सर्व काही.
पण मला पण आता असं वाटते ना, मी स्वामींच्या याच्यात आली आहे ना, पण मी पण शरीरान वगैरे सगळ्यांनी हलकी, एकदम मन साफ, कोणाचं काय नाही.
<chuckles> हां, हां.
एक कामावर एकमेकीला बोलतात ना, बोलायचं नाही, ती आपलं तिथं जेवण करते, मी माझं लिखाण करत बसते एक तास.
हां, हां, हां.
हा, आणि एक बाजूला गायत्री मंत्र चालू, असं सगळं असतं माझं काम.
चालेल, चालेल. हं, हं. हां, हां, हां.
ते मग बाराच्या बारा ते साडेबारा पर्यंत करायचं नसतं ना.
हां, हां. बा हा तो म्हणजे गुरुदेव दत्तांच्या भिक्षेचा टाइम असतो ना.
हम्म, त्याच्यामुळे. हा हा, रिक्षेचा टाईम असतो.
त्याच्यामुळे थोड्या वेळात नसतं करायचं. चालेल, चालेल ताई.
ठीक, चला श्री स्वामी.
हा खूप खूप सुंदर अनुभव आहे ताई.
हो हो.
हॅलो.
हा, काहीतरी बोलतात यार, पण नाही आलेलं मला असं की तुम्हाला सांगायचं सगळं झालंय गोष्टी.
हां, हां, हां. नाही, नाही. खूप सुंदर अनुभव आहे ताई.
हा
शेअर करते मी हां.
हा हा, ठीक आहे, ठीक.
हां, चला श्री स्वामी श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. ठीक आहे.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामींची भक्ती करत असताना अशी स्वामींची साथ ही प्रत्येक स्वामी भक्तांच्या वाट्यालाही येत असते. मला तर या ताईंचे अनुभव खूप आवडलेले आहेत.
तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे नक्कीच शेअर करायचे आहेत. कारण जेव्हा तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचे अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा तुमचे अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिलेले आहेत तेच अनुभव पुढे शेअर करायचे आहेत. तर आपला जो चॅनल आहे भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. जशी तुमच्या आयुष्यामध्ये स्वामी आले आणि तुम्ही टेन्शन फ्री झाला, त्याच पद्धतीने प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्वामी गेले पाहिजेत आणि त्यासाठीच स्वामींवर असलेला विश्वास हा लोकांचा वाढला पाहिजे आणि त्यासाठी स्वामींनी जे तुम्हाला अनुभव दिले ते अनुभव पुढे शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.